हो.
दुकान वगैरे.
चालेल.
ते आपलं काय झालं आपलं?
इकडं आहे ना. नाही, माझ्याकडे नाही, माझ्याकडे होतं ना. आहे ना, आहे ना.
नाही, लगेच डिस्चार्ज करून ते म्हणते वेळ नाही लागणार. ते तू हे ती एक डायरेक्ट ती पॅन्ट का कोण शर्ट गाडीतली. मग मी गेलो तिथं, म्हणलं काय केलं मोठ्या त्याला म्हटलं
इथं वरती.
काय माहित आहे.
इथं तीन तीन वडे म्हणजे जागा बघा ना केवढी.
आता आपला रस्ता इथून आहे.
हा, इथून इथूनच कुठं असेल तेच आता ते दाखवतो ना.
आता जो आहे असणारा रस्ता ह्या झुरीतून आहे आणि ही ही खालती
हम्म. हा, तीन जुरे आहेत ना या.
आता असणारी ही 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 दोन धुऱ्या नाही, ही वरती.
हा, एक असेल, अजून दोन जुरे, दोन जुरे नाही तिथं. हम्म. तो आहे ना. अं, बघा इथं.
हा रस्त्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना पंधरा ते अठरा वर्षापूर्वी शेतकऱ्यांना इथून जाण्या येण्याची अडचण होत असताना शेत
बोला बोला.
शेतकऱ्यांनी तर एक रस्ता पर्याय म्हणून इथं तीन ओढे, दोन बारीक आहे, मोठा ओढा आता आहे हा, आणि ह्या दोन बारकाल्या धुऱ्यांच्या माध्यमातून हा रस्ता जाण्या येण्याकरता गाडी रस्ता तयार केलेला होता पंधरा ते अठरा वर्षापासून. तो आज तागायत चालूच आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे, आणि शिवाय तो रस्ता असा केलेला आहे का पश्चिमेच्या बाजूचे जे शेतकरी त्यांच्या बाजूची जमिनीची किनार काही त्या तीन धुऱ्यांची दोन धुऱ्यांची जागा घेऊन हा रस्ता केलेला आहे. मोठ्या रस्त्याला अजिबात हात लावलेला नाही आणि आजही तो पाण्याची वाहतूक सुरळीत त्या मार्गाने चालू आहे. तरी आम्हाला असा न्याय द्यावा.
पोलीस डिपार्टमेंट असतील, आमच्या गावचे सरपंच असतील, काही ठराविक मंडळी असतील, आणि तुम्हालाही आमचं असं म्हणणं आहे का आम्हाला योग्य न्याय द्यावा. आणि अजूनही आम्हाला जर लागलं तरी पश्चिमेच्या बाजूचे शेतकरी तीन ते चार फूट जागा द्यायला आजही तयार आहे. त्याबद्दल आमच्या मनामध्ये दुमत नाही आणि त्या शेतकऱ्यांच्याही मनामध्ये दुमत नाही आणि हा रस्ता आमचा झाला पाहिजे.
विरोध कोण करते?
विरोध पूर्वेच्या बाजूचे रेहमान कोण ईनामदार हा त्याला विरोध करतो. आणि दुसरा मुद्दा, त्यांनी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे, तर त्या नोटिसाच्या माध्यमातून त्यांनी असं कळवलेलं आहे का ह्या लोकांनी ओढा गाडला. आजही साहेब हे पहा सामनी त्यांनीच गाडलेला आहे ओढा, आजही माती दिसते. दुसरा मुद्दा, त्यांनी नोटिसात असं सांगितलेलं आहे का तिथं विहीर आहे, अपघात व्हायची शंका येते म्हणून रस्ता होऊ नये, तरी ती विहीर किती दूर आहे ते पहा.
आता पोलीस बंदोबस्तात मोजणी होऊन रस्ता तुम्ही खुला करणार आहात.
हा हा खुला करणार करणार पोलिसांनी आणि तुम्ह्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं का आम्ही लगेच कार्यवाही चालू करून रस्ता करून घेणार आहे. आणि तुम्हाला मागाशी सांगितले तीन ते चार फूट पश्चिमेच्या बाजूचे शेतकरी जमीन द्यायला तयार आहे, त्याच्या बाजूला आम्ही अजिबात जाणार नाही, त्याच्या याला हातही लावणार नाही. आणि पाण्याचा जो आहे निसर्ग होण्याची जागा ती आम्ही तशीच ठेवणार आहे, त्याबद्दल काही कोणी शंकाही येऊ नये.
कोणाचंही नुकसान होऊ नये, अन्याय होऊ नये म्हणून तुम्ही मोजणी करताय.
हा,
त्याचं क्षेत्र त्याला भेटून रस्ता इकडं होणार.
आणि जे शेतकरी जमीन देणार आहे त्यांना सुद्धा त्याची गरज आहे आणि म्हणून स्वतः झळ सोसून शेतकरी तो रस्ता द्यायला, जमीन द्यायला तयार आहे.
पाच सहा वर्षापूर्वी आमदार निधीतून ह्या रस्त्याचं एकदा काम झालेलं आहे आणि हा पूर्वीपासून मला आठवतंय पूर्वीपासून बैलगाडी रस्ता होता. नंतर त्याच्यावर आम्ही मुरुम टाकून रस्ता बनवला आणि इनामदाराचं क्षेत्र मोजून त्याचं त्याला मिळावं आणि आम्हाला रस्ता मिळावा हीच अपेक्षा ग्रामस्थांची आहे.
दोन हजार अठरा
ते दाखव, आमदार निधीतला रस्ता झाला.
दोन हजार अठरा साली ते वाकवर झाड खाली, झाड खाली वाकव.
ओके.
गाव का?
पहिले अरे ते झाड कोणा खाली ए ना का मला कुठं खाली दाब, खाली दाब त्याला.
ओके. ना ना.
दीपक मागोय.
अठरा एकोणीसला आहे ना या रस्त्याचं काम झालेलं आहे आमदार निधीतून खडीकरण.
काम झालं, खडीकरण झालेलं आहे.
दोन्ही बाजूने ते दहा बारा जातील, आपण दोनदा तर जाऊ द्या वाटणी. हा.
हे चल. त्याला घ्या इकडे. हो चला इकडे. त्याला स्वप्नीला बोलव. हॅलो. हा
ऐका ना,
दुसरा पॉईंट पूर्व बाजूची हद्द जी आहे ना, निश्चित म्हणजे विशेष नाही, उद्या उद्या परत तू म्हणाय नको शेजारचा पण. जसं आता
ए बाजना इथं घ्या ना, लय पुढे गेले.
जागा जागा करावं लागेल तिथं.
पुण्याचं किती
मी उभा राहतो, चल मी उभा राहतो. हा येऊ द्या, मी येतो कॅमेऱ्यात.
चप्पल काढा लागणार ते का आज जायचं अजून
आते थोडासा पण
चप्पल काढा लागणार.
जे लाकूड तिकडं करतो तिथं उभा राहायचं. पुढे येत आहे मला सांग, आडवं टाकायचं, आडवं असं असं आडवं टाक.
विशाल पुढे या ना इकडे तुम्ही. अ आहे ना का पुढे या इकडे ठोकायला इकडे पुढं बा ते मागं राहू दे.
जाऊ इथं थोडंसं घेऊन जाऊ आतमध्ये.
अँगल ठोकायला पुढे थांबा.
इकडे एक झाड आहे, थांब.
करा तिथं हात
तिथंच आहे हात, तिथं इथे.
ते ना म्हणजे सगळं अँगल काढ नको,
हा काढ नको अरे, तो काढा.
मोडून काढा द्यायला सगळं. हा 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 ये बघा हे कुठे जा हातोडा पकडून जरा गण घ्या बघा हो जरा
नाही नाही,
इकडे खाली टाकू.
थोडं नाही चांगलं झालं.
ते गवत जा खाली.
ते लाकूड घ्या बरं का आडवं मोठं.
जड आहे लई.
अरे ते निभार आहे तुकाराम बाबा.
अरे हा,
ए, आणतो.
मग काय विषय? खाली बघा पहिलं काय.
हे म्हणजे असं राहून द्यायचं आणि तिकडून फक्त उकरून द्यायचं.
काय
आणि हे इकडे टाकून द्यायचं इथं. आणि पुढे गेल्यावर-
काय निघालं आता? काय निघालं काय आता?
तिथं तिथं हात आलेली.
कोणाची कोणाची?
वरच्या शेतकऱ्याची हात तिथपर्यंत आलेली.
त्यांचं पहिलं काय म्हणणं होतं?
त्यांचं म्हणणं होतं हा वडा आणि हे इथपर्यंत माझं, याच्या वरपर्यंत माझंच आहे.
म्हणजे पली हा रस्ता बी त्यांच्या हाती
त्या ऊसापर्यंत हे असं त्यांचं होतं, आम- माझ्या हाती ते. आता ते आपण सरकारी मोजणी केली, त्या सरकारी मोजणीमध्ये ते त्यांच्या हाती आलेली आहे.
हद्द वर गेली का?
यांची हद्द संपली, यांनी अड- अडवलं रस्ता.
त्या संपली, फक्त कोणा करून घ्यायची.
म- मग त्यांचं काय निघालं? त्यांचं म्हणणं बरोबर का तुमचं बरोबर निघालं?
दगड आहे खाली, फुटत नाही.
म्हणणं अजून नाही, अजून
तिकडं त्यांच्या तिकडं
त्यांचे आमचं म्हणणं बरोबर म्हणजे जागा रस्ता निघतोय आपल्या इथे.
रेहमान चुकीचा दावा करत होते.
हा.
रेहमान खोटं बोलतोय.
हम्म खोटं.
हे आता हे मोजणीमध्ये उघड झाले असं तुमचं म्हणणं आहे.
रस्ता ते वाळ हा डबल रेषेमध्ये होता आणि तो स्वतंत्र वाळ होता. तो धड शेजारच्या गटामध्ये पण नव्हता आणि पलीकडच्या पण गटामध्ये नव्हता. तो सेपरेटच वाळ होता, शासकीय वाळ होता.
सरकारने तुम्हाला जमिनीची मोजणी करून हाती दाखवल्या, त्याप्रमाणे तुमचा रस्ता तुमच्याच हाती
हा, आमच्या इथे. ह्या इथे येत येता येईल ना.
इकडे इकडच्या साईडला रे. हे झाडापाशी येता येतं.
अरे अँगल राहू द्या,
पुढे या.
अँगल राहू दे रे, अँगल ना, अँगल लावा, अँगल लावा, नका येड्यावणी करू.
नाही येता येणार खाली त्यांना.
ते काय
कसं येता येईल हो इकडे खाली?
हे कसं आहे बसणार ते?
अरे इकडे रे, इकडे दाखवायचं.
ह्या पॉईंट पासून अकरा फुटी, अकरा अकरा ते बारा फूट.
वर का?
वरून नाही ना, आता वरून किती फूट आहे?
अकरा ते बारा फूट.
झाडाचं खोडाव पण करा.
झाड आहे ना हे इथलं.
कोणतं तोडून टाकते कोणी काय.
आता फक्की आणायची तुम्ही, फक्की नाही आणली.
आता तू आता मित्र म्हणतो अँगल लावायची गरज नाही.
थांब रे, गप रे. ते काय तिकडे आहे ना, दाखवतात ना तिकडे.
करताना नाही करणारा माणूस जो आहे ना, त्याला तुम्ही जाता. आता काय बोलायला त्याला एवढी अक्कल नाही. आणि त्याला कागदपत्र कोणी पुरवली? मला नाव नका घ्यायला.
चला झालं. तुझा काय प्रॉब्लेम आहे? तुला कोण बोललंय का? तुला कोण बोललंय?
तुझा काय संबंध आहे?
तुला कोण बोललंय का?
तुझा काय संबंध आहे?
तुला कोण बोललंय का?
तिथं कोपऱ्यापर्यंत जाणार आहे आमच्या. त्या कोपऱ्यापर्यंत.
बरोबर ना, मी ते अँगल लावायला तुला कोणी अडवलं?
तू मध्ये येऊ नको.
अरे अडवलं कोणी तुला?
तुझा या रस्त्याशी संबंध नाही, तुला एकदा सांगतो.
अरे अडवलं तुला कोणी? हा?
तू काय मगाशी म्हटलं अँगल लावायची नाही, तुला काय तुला काय तुला काय संबंध येतोय?
कुठलं? अरे इथं वर म्हटलं वावरात.
हा, मग तू सांग, तू सांगू नको तू.
तू नको सांगू इथं.
आता जिथपर्यंत आली तिथपर्यंत येणार, बाकीचा रुबाब करू नको.
तू सांगू नको.
चाल, बाकीचा बाकीचा रुबाब नको करू तू.
तू आता हे काय हे काय आता रट्ट
तुला एकदा गोडी सांगतोय, चल ते बाजूला.
ए जा सांग त्याला, त्याला सांग,
याला जरा समजून सांगा.
तू बाकीचा नको रुबाब करू.
तू नको
कशाला
ए जाऊ दे, जाऊ दे,
रुबाब करू देख.
जास्त शानपणा करतो तू?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नको बोलू, जाऊ दे, बोलू.
शानपणा नाही करायचा बाकीचा. गट जिथपर्यंत संपवतोय तिथवर अँगल लावणार आम्ही.
हा ते त्यांना सांग.
मग तू आख्या तिकडं वावरात लावा, आम्हाला काही आणता नाही.
बाकीचा रुबाब नको करू तू.
तू नको रुबाब करू.
तुला रस्त्याशी संबंध नाही, तुला मी एकदा सांगतोय, तू येऊ नको इथं.
तुझा इथं काही संबंध आहे? तू वावरात तिकडे संबंध आहे.
खोडे करायचा प्रयत्न करू नको, तू निघायचं बघ.
तू निघायचं बघ.
रस्त्याने तुझा कुठं फुटभर गेलेला नाही,
शहाणपणा न कर तू.
ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बसा. जाऊ दे, जाऊ दे, नको.
फुटभर तुझा गेलेला नाही.
तो काय फुटभर आलं इथं?
तुला माहिती का काय?
अरे जाऊ दे, चल जाऊ दे, मरू दे,
जा निघ
तुला माहिती का काय?
जाऊ दे. ते ते पुढे गेले त्यांना सांग, मागचं घ्या, तिथलं पॉईंट घ्यायचं.
तुझा.
त्यांनी सांगितलं जाय चालय पुढे काय बंद.
त्यांनी सांगितलं आमचा रस्त्यापुरताच प्रॉब्लेम आहे.
हा
कोण म्हणतंय तू काय कशाला बाकी बोलतो?
मी एवढंच बोललोय.
कोण म्हटलं तिथं रस्त्यापुरता प्रॉब्लेम आहे?
ए जाऊ दे, चल रे, जाऊ दे.
अरे त्याला काय
उद्या परत आम्हाला त्यांच्याबरोबर वाद करायचा का? मागच्या वेळेला जेसीबी मध्ये तो माणूस बसून आम्हाला तिथं माझ्या तो चुलत भावाला थांबवलं त्यांनी, तिथून रस्त्याला वापर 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 करून दिला नाही त्याला. कशाला तो उद्योग करायचा? उद्या तो म्हणाल मग माझ्या हातीतून रस्ता दिला. आणि ज्यांचा काडीचाही संबंध नाही इथं, त्यांनी बोलण्यात अर्थ आहे का? आम्हाला माहिती आहे, आम्ही तीस चाळीस वर्षे तोच उद्योग करतोय.
हॅलो,
साहेब पुढे साहेब.
हा आलो आलो आलो, थांब रे.
साहेब साहेब साहेबांना माहिती आहे कुठपर्यंत घ्यायचं ते.
नाही, गट जिथं संपतो तिथपर्यंत आपल्याला घ्यायचे. आयनच्या त्या बाराकीच्या कॉर्नर पर्यंत अँगल सगळे लावून घ्यायचे. विषय काय घ्यायचा नाही बाकी.
बाकीचा हात आहेच ना महत्वाचा, हा नाही का?
कोणता नाही आहेच ना.
मग तो मेन आहे, ते तर ठीक आहे, हा पण हा महत्वाचा करून घ्या.
नाही नाही, पण तिकडं नाही लावून द्यायचे, हे नाही चालणार, तिकडं पण लावून घ्यायचे आपल्याला.
ते ते बाकीचा वाद ते इथं नका करीत बसू.
काय
आपल्या आपल्याला कशाला वाद करतात? ते लावून घ्या आणि हे पहिलं महत्वाचं करून घ्या.
आणि आपल्याला महत्वाचं हा हम्म.
झाडावर येते, झाडावर येते, या झाडावर येते.
चाललंय, तुम्ही हे खरं इकडे घ्या.
त्या तिथून झाडापासून असा तिरका तिरका घ्यायचा.
काहीच गरज नाहीये पाणी काढाय. तुम्ही इथून पाणी काढीत काढीत गेले का तिकडे जाणार.
उलट ते इकडे पोटाला भरून घ्या, नाही का?
हम्म. इकडे थोडी बरं होईल ना.
पाहिजे काही काम चालू आहे.
सरपंच तुम्हाला सरपंच सांगायला पाहिजे त्यांना, सांगून टाका ते.
हा, सरपंच सांगा.
हा, ते सरपंच तिथे आहेत. त्यांना सांगा.
सांगा साहेबांना, सांगा, फोन करून सांगा.
त्यांना फोन करून बोलून घ्या.
नाही नाही तिथं निघाले, पण ते तो कोपरा आहे ना तिथं काढायचा, ते पाणी जे रस्ते होते ना ते काढले तिथं. आणि इकडे झाडे बिडे या साईडचे काढून घ्यायचे ना.
नाही, आता आम्हाला तो रस्ता करून घ्यायला पाहिजे ना. हा, मग तेच म्हणून तेच म्हटलं. नाही, आता तो जेसीबी तासावर आणलाय म्हटलं, आता त्याचं काम
नाही नाही
ए नंबर कोणता ते सांग.
चालूच राहील ना.
नंबर दिले.
काय सांगायची गरज नाही, आम्ही कसं सांगायचं?
पुढचं काय करणार परत?
सगळी यंत्रणा गेल्यावर मग तू जबाबदारी घेणार का ती?
तू काय येणार आहे का?
तुम्ही त्याला नंतर निवांत सांगा काय ते.
कोण सांगणार त्यांना साहेब? तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, तो कोणाचं
आम्ही सांगणार नाही, आमचा रोल नाही.
त्यांनी हद्द करून द्यायचं शासकीय अधिकाऱ्याचं काम होतं, त्यांनी हद्द आपल्याला करून दिली.
ऐकत नाही.
आता इथून पुढं प्रत्येक वेळेला जरी वाद झाला किंवा काही झालं तर आपल्याला फेस करायचं, आपल्याला जायचं म्हटल्यानंतर
तू नंबर दे ना तो अण्णाला.
रस्ता तुमचा आहे, तुम्हाला तर फेस करावा लागणारच
तू
नाही का.
आहे. रस्ता तुमचा आहे, तुमच्यासाठी आहे
अण्णा कुठे गेले?
बरं, आपण एक आहे का आता आपली एवढी सगळी आधार घ्यायचा.
तुमचा रस्ता. त्यांनी जर काय केलं ना तर सी आर साहेबांना फोन करायचा.
हा
आपण निलेश दा, मी काय म्हणतो, आपले काम आहे ते स- गावचे प्रथम नागरिक आहे, सरपंच म्हणून फोन लावून एक कल्पना द्यायला लावा की.
एकदा सरपंच तुम्ही अण्णा फक्त एवढा फोन करून त्याला बोलून घ्या आणि याप्रमाणे हद्द दिलेली आहे.
परत उद्या आल्यावर काय म्हणणार आहे तो? उद्या आल्या हे सगळे यंत्रणा निघून जाणार आहे.
उद्या आल्यावर प्रॉब्लेम होणार, तो यंत्रणा निघून जाणार सगळी,
तुम्ही
यंत्रणा निघून गेले, आपण
तिथं
दोघं तिघा बोला, सरपंच
असले आपल्याला सगळे हे करायचं.
रस्ता होता चार जाणार आहे.
बोला, नाही का.
त्यांनी ते काय त्यांना मगाशीच बोलले हा विषय, यांनी सांगितलं मगाशी त्यांनी.
त्याला त्याला लय वेळ झालं म्हणतो मी.
तो दे रे नंबर निलेश, ते सगळं करून घे मग इथं उभं राहून.
बस बस आहे ना. हा? कोणचे नाव आहे?
बरं का ऐकलं का?
एक फोन लावू दे की.
उभं राहून करून घे तू.
बरं हो सरपंच, तुम्ही तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, पोलीस पाटील आहे, तुम्ही सगळे सगळे जण मिळूनच हे करा.
नाही नाही, आम्ही थांबणार नाही कोणी, उभं राहून करून घे.
तुम्ही एकट्याची जबाबदारी नका घेऊ. म्हणजे त्याला एकदा याप्रमाणे हद्द झाली.
तलाठी आहे, कोतवाल आहे ना, सगळे आहेत ना, सर्कल आहेत.
हा, मग त्यांना घेऊ ना, त्यांना घेऊच ना, त्यांना आहे.
अरे मग आम्ही तेच सांगतोय तुला, मग गावच्या वतीने गावाने सांगितलं पाहिजे का?
पण आपण हे गावच्या वतीने केलेली आहे ना.
आम्ही सांगायचं.
हो सरपंच, करा एक फोन आणि त्याला सांगा याप्रमाणे हद्द निश्चित झालेली आहे.
गरज नाही काय अरे.
अरे काय गरज नाही म्हणजे उद्या परत कोणी वाद करीत बसायचं त्याच्यावरून.
उद्या तो येऊन आता हे सगळे यंत्रणा निघून गेले, आपलं सगळ्यांना चेक करीत राहणार इथे.
ते वैयक्तिक माणसाला अडवलं.
हा, वैयक्तिक अडवणार हे करीत राहणार,
वैयक्तिक आहे ना, ऑनलाईन
ते मागच्या
त्याच्यापेक्षा एक कल्पना देऊन
बरं
वेळेला यांच्या रोपाची
द्यायचा.
का, तुम्ही तुम्ही बोलताय वैयक्तिक कंप्लेंटमध्ये ऑनलाईन मध्ये नावं जाणार आहे.
गाडी आली, याला अडवली त्यांनी.
तुम्ही असं समजू कमी नका समजू. आणि आम्ही कोणी थांबणार नाही या यंत्रणेमध्ये, इथं कुठे आम्ही थांबणार, तुम्हाला करून घ्यावं लागेल. तुम्ही ग्रामपंचायत म्हणून आणि तंटामुक्ती कोण असेल तुम्ही, आम्ही उभं राहणार नाही करायला. जबाबदारी कोण घेणार?
तुम्ही एक फोन लावा सरपंच याला, आपण एक फोन लावा ना.
शेवटी आपण कायद्याच्या कचोटीमध्ये बसून काम केलेलं आहे, समजून घ्या अण्णा. आपण कायद्याप्रमाणेच करतोय, आपल्याला कोणता अन्याय करायचा नाहीये. पण कसं होतं, पण नंतर ते बिनकामाचे आपल्या हेलपाटे मारा, जा पोलीस स्टेशनला जा, कंप्लेंट यांना, ते हजर राहावं लागणार प्रत्येक केसीला. आपली काही चूक नसणार आहे, पण दोन वर्ष तुम्हाला माहिती ना काय परिस्थिती झाली तुमच्या,
तुझा फोन कर.
अहो फक्त पण आता कल्पना देऊ द्या की फक्त, नंतर होईन ते होईन.
आहे का नाही?
कारण तुला हे पन्नास पसंत तुला
हो, नंतर काय होतं माहिती का, दोन वर्ष तुम्ही वैयक्तिक एकटे गुतणार, तेव्हा सोने एकटा गुतणार, मग त्यांनी एकटे हेलपाटे मारत राहायचे का?
तर ते निगेटिव्ह विचार करू तुम्ही काहीतरी. आपण पण आपण जर कमी असल्यासारखंच आपण दाखवतो.
स्पीकर करा, स्पीकर फोन लावा.
हे चुकीचं करता तुम्ही आयुष्यभर. निगेटिव्ह विचार केल्यामुळे तो आपला बाप झाला, तो आपला बाप झालाय.
पाटील थांबा, थांबा थांबा लागेल पाटील, थांबा ना जरा, थांबा ना, थांबा जरा.
बाळासाहेब तुमच्या ध्यानात नाही आलं, आपलं गाव आहे, तो एकटा आहे, तो विचार नको करू.
ए कोण आहे? नंबर सांग रे परत. नंबर सांगा.
ते बाकीच्या भानगडी नाही. आपण काय कायदे कायदे आपण कायदा आपल्याकडे आहे का नाही काही?
निलेश नंबर दे, नंबर दे.
हा? हा.
आपण काय सांगतो, वेगळं करणार सरपंच
हे जा नंबर दे रे.
शेवटी गाव आहे.
यंत्रणा सगळी गेल्यावर पाटील तर तुम्ही मीच आहात ना.
तोंड कोण
आपण काही त्याच्यावर काय अन्याय करतोय असं काही नाही.
बरं बोल बोलतो.
घे सत्त्याण्णव तीस
उत्तर देऊ शकता साहेब, दुसऱ्या रोडे साहेब, तुम्ही ते उत्तर आपण काय उत्तर देऊ शकता?
सत्त्याण्णव हां
तीस सदुसष्ट झिरो दोनशे
समजून मी तुम्ही समजून घ्या ना विषय.
सष्ट झिरो
झालंय सगळं, पण नंतर
झिरो दोनशे तीस तीस.
शे.
भाऊ आता मला बोलायला बरोबर रस्त्यावरती चार जण लवकर येतील, वाद घालू घालू पंचवीस जणांना फोन फोन करायला लावता येते आयती वरी बस.
बाळासाहेब नका तुम्ही निगेटिव्ह बोलत जाऊ बुवा, याच्यामुळे गोंधळ होतो. हे गाव आहे.
तू निलेश, तू जरा शांत राहा, तू शांत राहा जरा, शांत राहा जरा.
अरे तू त्या डोक्यात येत नाही इथं काय आहे?
परत एकदा करा, परत एकदा करा. नाही एकदा परत करा.
नाही देत.
आहे का नाही? आपण केलं तर हे उघड होतं ना, दोनदा करा.
त्याला आपलंच फेस करायचं ना. सांगा तुम्ही का प्रत्येक वेळेला ते येणार आहेत.
नाही उचलत बाळू.
कशासाठी तुम्ही फोन लावतो त्यांना?
बा हद्द सिद्ध हा हद्द कायम करण्यासाठी बा.
हद्द कायम करण्यासाठी येणार होते.
काय हद्द आली दाखवतो का आम्हाला थोडं? या एक. आता इथं अँगल ठोकलेला आहे, बरोबर?
हा यांना
हां. आता अँगलच्या ह्या साईडला कोण?
ते रायमन
रेहमान. आणि इकडं
इकडे ते शेतकरी जो असेल
ओढा का शेतकरी?
ओढा ओढा
ओढा आणि मग रस्ता.
बर, मग आता अडचण काय होती?
अडचण आता फक्त एकच आहे बुवा, या शेतकऱ्याला मान्य झालं पाहिजे आहे म्हणला इथून असं.
म्हणजे आता ह्या दोरीपर्यंत रेहमान इनामदार यांची हद्द आहे, याच्या पलीकडं दुसऱ्या ओढा आहे.
हां ओढा आहे
मोजणीच्या आधी ते कुठून म्हणत होते? आणि मोजणीच्या आधी ते काय म्हणत होते?
मोजणीच्या आधी.
इथपर्यंत म्हणतो ते, इथपर्यंत त्या पाठीपर्यंत पाठीपर्यंत.
हा इथपर्यंत आहे म्हणत होते रस्ता आमच्या आधी ते
बर, पण आता रस्ता मूळ जागी आहे, फक्त एवढंच त्यांचं असं निघालंय.
मूळ जागी.
मग तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला का आता?
नाही ना, कोणत्याच होत नाही फोन फोन उचलीत नाही.
हम्म बर.